महानायक वसंतराव नाईक गौरव ग्रंथ. या गौरव ग्रंथाचा सतरावा भाग आज आपण पाहत आहोत. पेज नंबर दोनशे सहापासून सुरू. एकोणीसशे बहात्तर सालच्या दुष्काळामध्ये ज्या भागामध्ये दुष्काळ नव्हता अशा ठिकाणच्या जनतेने कशाप्रकारे प्रतिसाद दिला, त्यांचे सामुदायिक प्रयत्न काय होते, त्यांनी किती लोकांनी देणग्या दिल्या, कुठून कुठून मदत झाली, हा सर्व भाग आज आपण पाहणार आहोत. जनतेचा प्रतिसाद. टंचाईचा तडाखा कमी बसलेला व अजिबात टंचाई नसलेल्या भागातील लोकांची या परिस्थितीतील भूमिका काय आहे हा प्रश्न ओघानेच येतो. त्यांनी काळाच्या हाकेला उत्कृष्ट उत्कृष्ट प्रतिसाद दिला आहे हे मला आवर्जून सांगावेसे वाटते. श्री रजनी पटेल यांच्यासारख्या धडाडीचा आणि कल्पक अध्यक्ष लाभलेल्या सर्वपक्षीय महाराष्ट्र टंचाई निवारण समितीने या बाबतीत महत्त्वपूर्ण कार्य केले आहे. पैसे आणि वस्तू यांच्या मदतीचा ओघ सतत वाहत आहे. साखर उद्योग, औषध उद्योग, कृत्रिम धाग्याचे उद्योग आणि इतर उद्योग मदत देण्यासाठी मोठ्या प्रमाणावर पुढे आले असून देणग्याद्वारे भरीव रक्कम उभारली जाईल अशी या समितीला आशा वाटते. मुंबईचा सदा जागृत व दक्ष असलेला कामगार या प्रसंगी आपल्या मदतीचा हात पुढे करून उभा राहिला असून गोदी कामगारांनी याकरिता नुकतेच तीन कोटी पंधरा लाख रुपये दिले आहेत. ही समिती सर्वपक्षीय व्यासपीठ असून टंचाई निवारणाकरिता गोळा झालेल्या सर्व देणग्या मुख्यमंत्र्याच्या सहाय्य निधीला देण्याचा एकमुखी निर्णय या समितीने घेतला आहे. या निधीतून आम्हास टंचाईग्रस्त क्षेत्रातील विद्यार्थ्यांचे परीक्षा शुल्क, गुरांच्या छावण्यासाठी व चारा आयात करण्यासाठी पैशाची सोय व टंचाई निवारण कामाच्या विविध केंद्रावर असलेल्या वैद्यकीय सेवा उपलब्ध करून देणाऱ्या डॉक्टरांची राहण्याची व जेवणाची व्यवस्था करायची आहे. काही उद्योगांनी व आस्थापनांनी तर टँकर्स, औषधे व इतर उपकरणेही या कामाकरिता दिली आहेत. संरक्षण दलातील अधिकारीही आपल्याला मदत देण्यासाठी तत्परतेने पुढे आले असून पाण्याचे टँकर्स पुरवून ते आपली मोठी अडचण दूर करणार आहेत. आता पाहूया आपण सामुदायिक प्रयत्न. टंचाई निसर्गाने निर्माण केली असली तरी आपण सर्वजण तिच्या विरुद्ध उभे टाकलो आहोत. निरनिराळ्या लोकांनी सध्याच्या आपत्तीचे भिन्न भिन्न असे वर्णन केले आहे. काहींच्या मते हे एक संकट आहे, काहींच्या मते हे एक आव्हान आहे, तर काहींच्या मते ही एक संधी आहे. या टंचाईला संकट म्हणणाऱ्यांशी मी मुळीच सहमत नाही. याला आव्हान म्हणणाऱ्यांशी मी सहमत आहे. तर ही एक चालून आलेली संधी आहे असे मानणाऱ्यांशी मी संपूर्णतः संमत आहे.
वास्तविक प्रत्येक आव्हान हे व्यक्तीचे कर्तृत्व सिद्ध करण्याची एक संधी असते. कठीण परिस्थितीत व संकटसमयी तर त्याची खरी कसोटी लागते व राज्यातील जनता या परीक्षेला फक्त उतरणारच नाही तर आपला पिंड किती भक्कम व अभेद्य आहे याची प्रचिती दाखवून देईल, यात मला मुळीच शंका नाही. आपल्या दौऱ्यात एका ठिकाणी काम करीत असलेल्या सुरकुतलेल्या चेहऱ्याच्या वृद्धाची विचारपूस करताना आपल्या पंतप्रधान इंदिरा गांधी म्हणाल्या, संकटेही जाण्यासाठीच येतात. लोकांनी आपली जिद्द सोडता कामा नये, कारण जिद्दीपुढे संकटे पळ काढतात. दुष्काळाला नामोहरम करण्याचे सामर्थ्य महाराष्ट्राच्या जनतेत निश्चित आहे याची मला खात्री आहे. एक डिसेंबर एकोणीसशे बहात्तरपासून रोजगार हमीवर स्त्री पुरुषांना समान मजुरी. एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळात नामदार वसंतराव नाईक या सरकारने आणखी एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतला, तो म्हणजे एक डिसेंबर एकोणीसशे बहात्तरपासून टंचाई कामावर काम करणाऱ्या सर्व मजुरांना म्हणजे पुरुष आणि महिलांना समान वेतन देण्याचा. त्यामुळे महिला आणि पुरुषांना त्या दुष्काळात समान वेतन मिळू लागले. त्यामध्येही एक दूरदृष्टीचा निर्णय असा घेण्यात आला की दुष्काळी कामावर काम करणाऱ्या मजुरांना काम देऊन मजुरी दिली तर ज्वारी खरेदीसाठी दोन पाच किलोमीटर चालत जावे लागायचे. परिणामी प्रत्यक्ष काम करणाऱ्या मजुरांना काम संपल्यानंतर संध्याकाळी जागेवरच अर्धी मजुरी आणि राहिलेल्या मजुरी एवढे ज्वारीचे वाटप सुरू करण्यात आले. हे छायाचित्र पेज नंबर दोनशे सातवर दिले आहे की दुष्काळी कामावर ज्वारी वाटप देशात पहिला प्रथमच असे घडत होते. पेज नंबर दोनशे आठ. कोका कोला गावात आला, स्वच्छ पाणी नाही. एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळात नामदार वसंतराव नाईक महाराष्ट्राच्या गावागावात फिरत होते. भूम परांडा जे की उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये आहे, येथे ईट गावात नामदार वसंतराव नाईक एका शेतकऱ्याच्या ओटीवर बसले. शेतकऱ्याने गूळ आणि एका फुलपात्रात पाणी आणून समोर ठेवले. घरातला एक तरुण धावत आला आणि म्हणाला, ते पाणी गढूळ आहे, कोका कोला घेऊन या ना. नाईक साहेब ऐकतच राहिले आणि पटकन म्हणाले, तुमच्या गावात कोका कोला आला पण स्वच्छ पाणी काही आम्ही देऊ शकलो नाही, हा माझा पराभवच आहे. नाईक साहेबांनी कोका कोला घेतला नाही. दुसरा ग्लास मागवला. खिशातला रुमाल काढला, तो दुसऱ्या ग्लासवर ठेवून ते पाणी त्यांनी गाळून घेतले. गुळाचा खडा त्यांनी तोंडात टाकला. पुढील प्रवासाला निघताना ते त्या शेतकऱ्याला म्हणाले, पुढच्या वेळी येईल तेव्हा नळाचे स्वच्छ पाणी तुमच्या गावात आलेले असेल.
नाईकसाहेब मुंबईला गेले, संबंधितांची बैठक बोलावली आणि त्यातूनच ग्रामीण पाणी पुरवठा योजना साकार झाली. गावागावात सिमेंटच्या टाक्या उभ्या राहिल्या आणि खेड्यात नळाने पाणी पुरवठ्याची सुरुवात झाली. त्या संकल्पनेमागे ईट गावातील हा प्रसंग होता. दुष्काळग्रस्त भागात अनेक आजार निर्माण झाले म्हणून मुंबई महानगरपालिकेतर्फे वैद्यकीय पथके पुणे, औरंगाबाद, बीड आणि सोलापूर येथे पाठविण्यात आली आणि त्याचा सारा खर्च मुख्यमंत्र्याच्या टंचाई निवारण निधीतून करण्यात आला. त्या काळात या मदत निधीला मदत करण्यासाठी मुंबईच्या महालक्ष्मी मंदिरापासून अनेक संस्थांनी देणग्या दिल्या होत्या. दहा लाख रुपयाच्या देणगीपासून अगदी एकशे एक रुपयाची देणगीसुद्धा केदारनाथेश्वर विश्वस्तांकडून नामदार वसंतराव नाईक यांनी स्वीकारली. त्यावेळी स्वीकारलेल्या देणग्याचा संदर्भ म्हणून या ठिकाणी पान क्रमांक दोनशे नऊ वर तक्ता दिला आहे आणि दुष्काळ निवारणासाठी ज्या ज्या संस्थांनी, ज्या ज्या व्यक्तींनी देणग्या दिल्या त्या सर्वांची नावे आहेत आणि मी आज ती नावे आपल्या सर्वांना सांगत आहे. मुख्यमंत्र्याच्या टंचाई निवारण निधीसाठी देणग्या देणाऱ्या मुंबईतील देणगीदारांची नावे व रक्कम. महालक्ष्मी मंदिर एक लाख रुपये. व कॉ वल्फ या New India Engineering Works Limited नव्वद हजार रुपये. दी फिनले मिल्स लिमिटेड व दी गोल्ड मोहर मिल्स लिमिटेड प्रत्येकी पन्नास हजार रुपये. K S B pumps limited पंचेचाळीस हजार रुपये. पोएन्शा इंडस्ट्रियल कंपनी लिमिटेड एकोणचाळीस हजार रुपये. Protos Engineering Company Private Limited तीस हजार रुपये. कृष्णा स्टील इंडस्ट्रीज लिमिटेड पंधरा हजार रुपये. The Grain Rice Oil Seeds Merchants Association अकरा हजार रुपये. R B Vissanji Khimji Famine Fund दहा हजार रुपये. कोलरीज लिमिटेड सहा हजार रुपये. Western India Spinning and Manufacturing Company Limited दोन हजार चाळीस रुपये. श्रीराम मिल्स चॅरिटेबल ट्रस्ट, संचालक Haffkine Institute doctor D H Dastur आणि वालिया अँड कंपनी प्रत्येकी दीड हजार रुपये. टर्फ प्रिंटिंग वर्क्स एक हजार दोनशे बारा रुपये.
The Industrial Development and Investment Company Private Limited एक हजार एक रुपये. S Mishra and Company, Durga Trading Company, Bombay Trading Company, Venibai N Sampat, Lakshmi Enterprise, Navbharat Trading Company, Merge Export, Mirabelle Company Private Limited, Vishnu Trading Company आणि लोकेनाथ तोलाराम प्रत्येकी एक हजार रुपये. Bhagwati Iron and Steel Works आणि गिरधारीलाल गुप्ता अँड सन्स प्रत्येकी सहाशे रुपये. The Shipping Corporation, B M Agencies, Progressive Education Society व Mulund Consumers Cooperative Society Limited पाचशे एक रुपये प्रत्येकी. सचिव बूट्स ख्रिसमस कमिटी पाचशे रुपये. ग्रँड ॲडव्हर्टाइजमेंट लिमिटेड दोनशे तीनशे पंचावन्न रुपये. बन्सीधरजी अग्रवाल, लिबर्टी येथील Jigjendra Kumar, doctor Shrimati L Y Venekar, H H Shroff and Company, Shri V V B Bichu, Shri P W Deshmukh, Shri P R Nair, V Krishnamurthy, Shri S J Kothari, Shri N S C Shah, Universal Trading Company, Shri V R Dalal, Shri G V Bharve, Uttar Pradesh Seva Sangh, Vadilal Chaturbhuj and Company, Shri M G Ginai, Shri N D Kulkarni, Shri S K Desai, Shri B K Mittal, Shrimati Krishnabai Vasur, Shri S N Inamdar, Shri Mukund M Shah, Shri P D Lokhande, Shri R C Modi, Shri D S Desai, Shri B K Kholakia, Shri Krishna K Jamkhale, Shri Arjun Singh Narang, Shri E K Singh, Shri R M Deshmukh, Vishnu Traders, Shri Mahendra H Shah, doctor K M Patel, Shri D S Joshi, doctor S D Bhalwadekar, Shri A P Shriman, Shri H N Gopalkrishna, Zenith Construction Company, Shri R C Pender, Shri Shri I Nagraj, Shri C G Mehta, Shri V N Kamat, Shri M K Seshadri, Shri V R Ramalingam, Shri S L Birle, Shri Mahesh S Shah, Shri Shri P R Shah, Harish Public Charitable Trust, Shri P V Dabli, Shri S L M Deshmukh, Shri Madanlal Gupta, Shri S V Jigjini, Shri R N Walia, Shri R B Murthy, Rai Tensile Industries, Shri J L Maniyar व श्रीमती एन एल सेन प्रत्येकी तीनशे रुपये. श्री आदित्य प्रसाद सिंग राम भरोसे अँड भांडार दोनशे एकावन्न रुपये. श्री के एच मेथा दोनशे रुपये. श्री नूर मोहम्मद खान एकशे एकावन्न रुपये. कर्मवीर विद्यालय सांगवी, तालुका बारामती एकशे अठ्ठेचाळीस रुपये. श्री पी व्ही देशमुख एकशे पंचवीस रुपये. श्री अहमद काश्मीरी जोगेश्वरी एकशे अकरा रुपये. Shri P R Agarwal, Shrimati Sushilabai Bhalwadekar, Guru Nanak Automobiles, Shri R C Jaiswal, Shri K A Tripathi, Amir Ali, Shri Abubhai Dharaneshi Nenshi, Shri Majanlal, Shri Teku Seth Yadav, Qureshi Timber Traders, Himalaya Trading, Shri Ramjanak Singh, Shri Janardan Patil, Shri V N Pardeep, Shri Hirji M Chikle, Teleja Mallik Mandal, Champion Technico व ओधवजी रामजी प्रत्येकी एकशे एक रुपये. श्री एस जी शहा व श्रीमती शरबार भानजी शहा मिसब्री प्रत्येकी शंभर रुपये. श्रीमती मालती तांबे वैद्य ऐंशी रुपये. C C Mehta and Company, Shri D G Samant, Ahmedbhai Patel, Ibrahim Haji Isa आणि चिंतामणी विद्या मंदिर प्रत्येकी एकावन्न रुपये. अंधेरी लोकल ट्रेन सकाळी नऊ पाच भजन मंडळ सव्वीस रुपये एकतीस पैसे. श्री एस जी कुलकर्णी व श्री रुस्तुम बी बाऊनकरीना प्रत्येकी पंचवीस रुपये. श्री एन एन अहिर एकवीस रुपये. Secretary Sage Performance Security Board तेरा रुपये. श्री पॉल बिटार अकरा रुपये. श्री सदाशिव व्ही पाटील व श्री भोजा प्रत्येकी दहा रुपये. एक अनामिक व्यक्ती शंभर डॉलर्स. बनेट कोलमन आणि कंपनी पंचवीस हजार. भारतीय संच सुधारगृह परळ पाच हजार एक रुपये. मे बस्तीराम नारायणदास सारडा पाच हजार एक रुपये. मुंबई दूध उत्पादक संघ पाच हजार रुपये. Borivali D C X C दोन हजार एकशे बारा रुपये. अनुसया गोदीवाला दोन हजार रुपये. नाशिक टायर डीलर्स असोसिएशन व बॉल शिक्षण मंदिर ट्रस्ट प्रत्येकी एक हजार रुपये. दी गोदीवाला एक हजार रुपये. कामगार आयुक्त आणि सेवा योजन संचालक सहाशे पस्तीस रुपये. एन एच कुरेशी सहाशे रुपये.
के बे हातलकर पाचशे एक रुपये. कुमारी एफ एम वारियरा, श्री एफ एम वारियरा, श्री एस दत्त, कुमार किशोर डी पै, के ए हातलकर प्रत्येकी तीनशे रुपये. American Express International Travel Department एकशे पंचावन्न रुपये. श्री आर आर कनवार, आंतरराष्ट्रीय शिक्षण संस्था, हरिसिंग घनश्याम जोशी, प्रभाकर ठकार प्रत्येकी एकशे एक रुपये. काबा ऑटोमोबाईल्स, भीमा शांती सहकारी गृहनिर्माण संस्था मर्यादित प्रत्येकी एकावन्न रुपये. एफ जी मुल्ला पन्नास रुपये. श्री अकबर रासुंगे, माधवदास भाटिया प्रत्येकी पंचवीस रुपये. रसिकलाल के शहा पंधरा रुपये. नॅशनल रेयॉनचे श्री एस के दरू चार लाख. सिम्प्लेक्स मिलमधील कामगार व कर्मचाऱ्यांकडून दिनांक बावीस नोव्हेंबर एकोणीसशे बहात्तर या सुट्टीच्या दिवशी स्वयंस्फूर्तीने काम करून त्या दिवशीच्या वेतनाची रक्कम एकतीस हजार दोनशे साठ रुपये पंचवीस पैसे. वर्मा शेलचा तेलशुद्धीकरण कारखाना व विक्री कंपन्यांमधील कर्मचारी व स्वतःची कंपनी यांच्यातर्फे एक लाख रुपये. मुंबईतील महाविद्यालयातील विद्यार्थ्यांतर्फे पन्नास हजार रुपये. कोहिनीर कोहिनूर मिलचे कामगार पस्तीस हजार पाचशे दोन रुपये. बंजारी समाजातर्फे स्नेहसंमेलनात जमवलेले पाचशे एकावन्न रुपये. माझगाव येथील ताडवाडीच्या रोहिदास परस्पर सहाय्यक पंचायतीच्या महिलांकडून संक्रांतीच्या हळदीकुंकू समारंभासाठी जमवलेले पंचवीस दोन हजार पाचशे पंचवीस रुपये. होस्ट फार्मास्युटिकल लिमिटेडच्या औषधी कंपनीच्या वतीने कंपनीचे उत्पादन व्यवस्थापक श्री रवी रोशा पन्नास हजार रुपये. महाराष्ट्रातील पोलीस अधिकारी व पोलीस कर्मचारी एक लाख बारा हजार पाचशे एकतीस रुपये. नेहरू नगर कुर्ला येथील श्री केदारनाथेश्वर मंदिराच्या विश्वस्ताकडून एकशे एक रुपये. मुंबईचा उत्तर भारतीय संच पाच हजार एक रुपये. दारवशा बी कुरशेटजी सन्स या कंपनीकडून दहा हजार रुपये.
चौतीस point.
Reserve bank of India चौतीस पॉईंट पंचेचाळीस रुपये. अशा प्रकारे दुष्काळ निवारणासाठी मार्च एकोणीसशे बहात्तर साली देणग्या देण्यात आल्या होत्या. वसंतराव नाईक आणि पंढरपूरच्या विठोबाची महापूजा, पेज नंबर दोनशे दहा.
पंढरपूरच्या श्री विठ्ठलाची आषाढी कार्तिकी महापूजा पेशव्यांच्या काळात शासकीय पूजा म्हणून सुरू झाली. शेकडो वर्षे ही पूजा सुरू होती. वसंतराव नाईक यांच्या मंत्रिमंडळात राजाराम बापू पाटील महसूल मंत्री झाल्यावर त्यांनी पहिल्यांदा मंत्र्याच्या हस्ते शासकीय पूजा केली आणि देवस्थानचे वार्षिक अनुदान दोन हजार रुपयाहून वीस हजार रुपये केले. एकोणीसशे सत्तर साली महाराष्ट्रातील समाजवादी पक्षाच्या लोकांनी निधर्मी राज्यात सरकार पूजा योग्य नाही यासाठी आंदोलन केले. त्यामुळे एकोणीसशे एकाहत्तर साली शासकीय पूजा झाली नाही. एकोणीसशे बहात्तरमध्ये महाराष्ट्रात मोठा दुष्काळ पडला. त्यावर्षीही पूजा झाली नाही. तेव्हा समस्त वारकरी समाज सरकारला सांगू लागला की शासकीय पूजा बंद झाल्यामुळे पांडुरंग कोपला आहे. या वारकरी मंडळींनी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांना गाऱ्हाणे घातले. वसंतराव नाईक यांनी तातडीने एकोणीसशे त्र्याहत्तर साली शासकीय पूजा सुरू करून क्रमांक दोनचे मंत्री वसंतदादा पाटील यांना शासकीय पूजेसाठी आषाढी एकादशीला पंढरपूरला पाठवले. आज आपण एकोणीसशे बहात्तरच्या या दुष्काळामध्ये अनेक देणगीदारांनी देणगी देऊन आपल्या सरकारला, महाराष्ट्रातल्या लोकांना खूप मोठा मदतीचा हात दिला. आपण सर्वजण परत एकदा त्यांचे आभार मानूया. महानायक वसंतराव नाईक गौरव ग्रंथाचा अठरावा भाग दोनशे अकरापासून सुरू होईल आणि चार कृषी विद्यापीठे हा भाग आपण या पुढच्या अठराव्या भागात पाहूया.